हाय, आज आपण बघणार आहोत एकदम चमचमीत गव्हाच्या पिठापासून बनवलेला टेस्टी नाश्ता. खूप कुरकुरीत आणि खायलाही जबरदस्त असा टेस्टी लागतो आणि हिरव्या चटणीसोबत तर लाजवाब लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेला आहे एक मेजरमेंटचा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, एक कप आहे, त्यामध्ये मी घालणार आहे कलोची, काळी असते ही कलोची, खूप छान टेस्ट लागते त्याने. चवीनुसार मीठ आणि मोयांसाठी तेल घालायचं आहे. एक 2-1 चमचा तेल आहे आणि मस्त असं हाताने सगळ्या साईडने मस्त पिठाला तेल हे चोळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मस्त असा पिठाचा गोळा व्हायला लागलेला आहे. बघा, छान असं मोयन झालेलं आहे त्याला. परफेक्ट असं पीठ इथं आपलं रेडी झालेलं आहे मळण्यासाठी. बघा, परफेक्ट. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहोत आणि मस्त असा गोलसर गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्टच ठेवायचा आहे गोळा, पातळ नाही बनवायचा. पाणी हे अगदी मापात घालायचं आहे थोडंसं. बघा, छान असा गोळा घट्ट तयार झालेला आहे. बघा, मस्त एकदम मऊसर गोळा. आता आपण याला एक 10 ते 15 मिनटं रेस्टवर ठेवणार आहोत. आता मी इथे घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे उकडलेले 3 बटाटे, छोटे छोटे बटाटे आहेत. आणि हे अशा प्रकारे बारीक किसणीने किसून घ्यायचे आहे. बघा, आपल्याला इथे बटाट्याचं छानपैकी एक मिश्रण तयार करायचं आहे. अशा प्रकारे सर्व बटाटे हे किसणीने किसून घ्यायचे आहेत. मस्त सर्व बटाटे किसून झालेले आहे. मी इथे घातलेले आहे जिरं पूड, हळद, लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता लाल तिखट कितपत घालायचं आहे ते. आणि चटपटीत बनवण्यासाठी गरम मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर बारीक चिरलेली, मस्त अशी ताजी कोथिंबीर आहे बघा बारीक चिरलेली. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण त्यामध्ये घालणार आहोत आता मी येथे घालणार आहे बघा 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा मैदाही घालू शकता, पण कॉर्नफ्लॉवरने हे पीठ चिकट बनतं, चिकटपणा येतो बटाट्याला. बघा मस्त असं पिठासारखा चिकटपणा आलेला आहे बघा. छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे बघा इथे मी. चला तर तोपर्यंत आपण इथले मस्त बबल्स आलेले आहेत बघा पिठाला, छानपैकी दिसत आहे. पीठही व्यवस्थित भिजलेलं आहे. आता छानपैकी त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. मस्त अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. परफेक्ट, एकदम पीठ हे एकदम मस्त झालेलं आहे बघा. खूप पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. अशाच प्रकारे मस्त अशी मोठी त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. छानपैकी इथे चपाती लाटून झालेली आहे बघा. आपण जे मोयन घातलं होतं त्यामुळे बिलकुल चिटकत नाही आहे चपाती. आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते सर्व इथे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते सर्व साईडने टाकून घ्यायचं आहे बघा वेगवेगळ्या ठिकाणी, आणि मस्त असं सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. खूप दाटसर नाही पसरायचं, पातळ अशी लेअर बनवायची आहे त्याची. अशा प्रकारे पातळसर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पातळसर लेअर बनवून घेतलेली आहे बघा. आता आपण मी या चमच्याला तेल लावून घेतलेलं आहे बघा स्पूनला, आणि अशा प्रकारे त्याला थोडंसं प्रेस करत चालायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण व्यवस्थित दाटसर तिथे बसलं जाईल आणि तेलात सोडल्यावर सुटणार नाही ते. आणि अशा प्रकारे त्याचे आता कट करायचे आहेत बघा. खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही, अशा प्रकारे मस्त असे परफेक्ट. आता अशा प्रकारे पुन्हा एकदा क्रॉसमध्ये कट करायचे आहे.
सर्व व्यवस्थित कट करून झालेले आहेत बघा. आता एक थोडीशी साईड आपण याची काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मधले भाग हा काढता येईल. अशा प्रकारे हे मस्त बघा छान आलेलं आहे. तरीही अशा प्रकारे त्याला आकार द्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे एक त्याला गुंडाळत चालायचं आहे आणि अशा प्रकारे आकार देऊन त्याची साईडी दाबून घ्यायची आहे. सर्व अशाच प्रकारे करून घ्यायचे आहेत. मस्त असा आकार द्यायचा आहे. आकारही सुंदर बनला जातो आणि खायलाही खूप छान लागतात. मस्त असे कुरकुरीत बनतात. फक्त गव्हाच्या पिठापासून बघा आपण इतका सुंदर नाश्ता बनवलेला आहे. आता आपण हे मस्त तळून घ्यायचे आहेत. इथे मी तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी, गरम झालेलं आहे तेल. सोडताना व्यवस्थित सोडायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं, आणि अशाच प्रकारे आपण सर्व नाश्ता त्यामध्ये सोडायचा आहे बघा. मस्त किती छान दिसत आहे तुम्ही बघत आहात. आणि अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच. अशा प्रकारे आपण जेवढ्या सोडता येईल एवढ्या त्यामध्ये सोडायच्या आहेत बघा. मस्तपैकी एक साईड आधी तळून घ्यायची आहे आणि मग दुसऱ्या साईडनी तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा हलवून द्यायचं आहे त्याला. मस्त अशी दुसरी ही बाजू आपण इथे तळून घेणार आहोत बघा. खूप सुंदर असं दिसत आहे बघा तुम्ही, एकदम जबरदस्त. आणि आपण अशा प्रकारे आता काढून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली आता इथे रेसिपी रेडी झालेली आहे. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.